तर आज आपण सकाळी सकाळी सहा वाजता पहिलाच खेकडा आता इथे भेटलेला आहे. मित्रांनो, आता कृपेश असं म्हणणं आहे की पाणी आट बघा, आपण शीख घालून बघा मित्रांनो त्यांनी काढली. तर बघा मित्रांनो, पुन्हा एक आम्हाला मिळाली. तर मित्रांनो, आता आपण पाग मारतोय. हे प्रेक्षक वरती काढू द्या. हे अरुण दादा आहेत आणि हे आज आम्ही इकडे आलो होतो खाडीवरती, तुम्हाला दाखवतो. पण एवढा पाऊस होता ना. नमस्कार मित्रांनो, मी अमोल, पुन्हा एकदा तुमचं नवीन व्हिडिओ स्वागत. तर आज आपण सकाळी सकाळी सहा वाजता इथे आलेलो आहे क्रॅबिंग करण्यासाठी. आणि आज पाऊस आहे, त्याच्यामुळे कॅमेरा क्लॅरिटी व्यवस्थित येत नाही कॅमेऱ्यावरती. तर मित्रांनो बघा, पहिलाच खेकडा आता इथे भेटलेला आहे. आता कुठे भेटलाय तो मला बी दिसला नाही. कुठे दिसलाय रुपेश? हा हा बघा, हा बघा, बघितलं मित्रांनो? हम्म तो बघा, हा बाई इथे पण आहे. हा मासा आहे काय?
खेकडा आहे.
ते पण खेकडाच आहे ना? दोन खेकडे नाही घेत ना तो.
पण तो बारका आहे, आपण नाही घेत.
अरे इथे आम्ही बघितलं कृपेश, लोक बारका बारका खेकडाच घेऊन जातात माहितीये. तो बघा, पहिलाच खेकडा त्याने पकडलेला आहे. आणि
आपली एक खासियत काय माहिती आहे का दादा, की बारक्या खेकडे पकडायचे नाही आणि जे अंडेवाले असतात ना त्यांना पकडत नाही, कारण अं, त्याने आपल्याला जास्त
हम्म बरोबर. हा, म्हणजे ते अंडीवाले आपण पकडले आणि सोडले की मग ते परत आपल्याला खेकडे मिळत नाही.
हा
चांगली गोष्ट आहे. मित्रांनो, आपली खासियत अशी आहे ना की आपण लहान खेकडे कधी पकडत नाही, कारण त्याच्यामध्ये कसं खाण्यापुरतं पण काही मिळत मिळतच नाही, मग त्यांना पकडण्यात काय अर्थ आहे.
हा
आणि जी पिल्लं घालणारी खेकडे असतात ना, त्यांनाही आपण पकडत नाही, म्हणजे जेणेकरून त्यांचं पिल्लं मोठी व्हावीत आणि ती वाढत जावी त्याची संख्या, असं आहे. तर चला मित्रांनो, सकाळच्या पहाराला पहिली बोनी झालेली आहे.
हा पण आपण घेत नाही ऍक्च्युली एवढ्याच.
तर मित्रांनो, आता कृपेश असं म्हणणं आहे की पाणी आटलं आहे, तर आपण बिळात शीख घालून पकडूया. तर कारण की काय, बाहेर आलेले खेकडे आपण नंतरही पकडू शकतो, पण आधी बिळातले खेकडे पाणी नाही तेव्हा पकडणं गरजेचं आहे. तर चल कृपेश, आपण जाऊया खेकडे पकडायला. तर मित्रांनो बघा, आपण शीख घालून बिळातून काढतोय. हे आपण फर्स्ट टाइमच करतो इकडे.
हे बघा मित्रांनो, त्यांनी काढली. हवा एवढा चालू आहे ना, काय समजतच नाही काय करायची ते. तर बघा मित्रांनो, पुन्हा एक आम्हाला मिळालेली आहे. रुपेश आपला बिळातून काढतो. ते बघा, दिसली का तुम्हाला? ते बघा, दिसली का? बघा, तिची शीख पकडते, ती सळी पकडते त्याची. हम्म, ते बघा, हे बघा, वाव, व्यवस्थित अशी बघा, मस्त. दाब त्याला.
ही पण मादी आहे.
मादी आहे ना? हो, मादीच आहे. लॉक करतोय
हा, ही ना,
बघा, खेकडे पकडतोय आणि त्याचे नांगे पण लॉक करतोय.
ही काय करणार माहिती आहे का, हे ना दुसऱ्यांना ना, हो, आणि आपल्याला पण फोडू शकतात, त्यामुळे थोडीशी.
हम्म दुसऱ्यांना मारतात ते, फोडतात ते. हम्म एकदा आम्ही आम्ही तुला सांगू ना, आम्ही विरारला होतो ना, विरारला त्यावेळेस.
हा
तर मित्रांनो, आता आपण पाग मारतोय. पाग मारायच्या आधी ना पाग सोडवावा लागतो. पाग सोडवल्याने काय होतं की पाग अडकत नाही आणि त्याचा बरोबर घेर पडतो किंवा राऊंड पडतो, त्याचा सर्कल पडतो. मग आता बघा हे दादा कसे मारतील ते. हा बघा, बघितलं मित्रांनो, असा पागाचा घेर पडतो.
ना कुठाला पाहिजे तो गाजरा.
बघा, आपण त्यांचे व्हिडिओ काढतोय म्हणून त्यांना थोडं एकदम हे वाटतंय, रोमांचक वाटतंय, रोमांचक. काही नाही, त्यांचा तर आपण यूट्यूबला व्हिडिओ टाकणार आहोत. ठीक आहे, बघू आपण त्याच्यामध्ये आता फिश आलंय, आलंय काहीतरी असं. हे बघा, हे प्रेक्षक,
सागाची ओटी हातातच तुझी.
पुन्हा एकदा एक प्रयत्न. बघा, सुंदर असा सर्कल पडतोय पागाचा, छान. ह्याला पाग फिशिंग बोलतात. ह्याच्यामध्ये फक्त पाण्याचा खेळ आहे आणि अनुभव आणि पाग फेकण्याची ट्रिक. थांबा, पाग टाकलाय, हा बघा, थांबा आता त्यांना वरती काढू द्या.
डोकऱ्या कधी जायचं ते सांग.
तर नमस्कार मित्रांनो, भरपूर असा पाऊस होता, त्याच्यामुळे आम्हाला तुम्हाला पाक मारताना व्हिडिओ काढता आले नाही, परंतु आम्ही किती मासे पकडले ते आम्ही तुम्हाला दाखवतो.
असं पिशवीत ठेवू का असं बाहेर काढू?
काय
माझं नाव अक्षय.
अक्षय, हे आमच्यावर अक्षय दादा होते. आणि दादा तुमचं नाव काय? हे अरुण दादा आहेत आणि हे अक्षय दादा आहेत. हे दोघं जण पाक मारते. बघा त्यांच्या खांद्याला पाक पण आहे. आणि आम्ही तुम्हाला आता किती मासे पकडले ते तुम्हाला दाखवतो. दादा दादा दाखव. हे बघा मित्रांनो, म्हणजे आता त्याला मी हातात पकडून दाखव, काटा नाही मारत ना
नाही नाही, इकडून पकडा, इकडून.
तूच. हे बघा, म्हणजे त्याची साईज तुम्ही बघितलीत ना तर आपल्या मनगटा एवढी आहे, हाताच्या मनगटा एवढी. हे बघा सगळे बोय मासे आहेत. हे बघा साईजने लावले आपण. हे बघा, आणि ह्या दादानी पकडले ते बघा. आता जर काढा जरा दोन बाहेर. आज का दिन सफल हो गया. हे बघा, हे बघा, हे बघा. आता ह्याला पकडा दादा हाताने. म्हणजे सगळी अशी मजबूत अशी साईज मिळाली आहे, मस्त अशी. बघा मित्रांनो, आज आम्ही इकडे आलो होतो खाडीवरती, तुम्हाला दाखवतो. पण एवढा पाऊस होता ना, पाऊस एवढा होता ना की म्हणजे तुम्हाला दाखवतो, तुम्हाला स्वतःला आयडिया येईल. बघा हे किती, हे बघा, बरोबर नॉर्मली हे बघा एवढं असतं. आणि सकाळी आम्ही पहाटे पाच साडेपाच वाजता इथे पोचलो होतो, तेव्हापासून पाऊस आहे तो कंटिन्यू एवढा. हे बघा मित्रांनो, हे बघा ते अजून पण, ते बघा ते अजून पण देखील हळूहळू बाहेर निघतायत. आता पाऊस शांत झाला ना, मग ते जे बोयरे मासे असतात ना, पाऊस शांत झाला किंवा पाणी शांत झालं ना की मग ते जास्त वरती येत नाही, मग ते खाली तळाला जातात. त्याच्यामुळे आता सगळे निघाले. हे बघा पूर्ण आमची गँग. आणि तुम्हाला इथून दाखवतो. हे बघा ह्या सगळ्या बोटी, जे सगळे मासेमार आहेत त्यांच्या सगळ्यांच्या बोटी आहेत या. फार सुंदर असं मजा आली पण आज. हे बघा, आणि आता ऊन पडलंय. बऱ्याचशा ॲडव्हेंचरस गोष्टी होत्या ज्या आम्हाला शूट करायला मिळाल्या नाही because of heavy rain. पावसाने गोंधळ घातला सगळा, परंतु ठीक आहे, अनुभव आला. नेक्स्ट टाईम सगळे मित्र म्हणाले की पुन्हा या तुम्ही इथे, जेव्हा पाऊस नसेल किंवा उन्हाळ्यामध्ये किंवा अशा गोष्टींना आपण बोटीने फिशिंग करू. तर ठीक आहे, तर जो काही आता इथे आमचा चित्तथरारक असा अनुभव आलेला आहे, त्याला सपोर्ट करा. धन्यवाद मित्रांनो.